जनावरे व शेतींसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी अॅग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थ नगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट या ठिकाणी मी अभिजित पांडांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या कुटुंबातला समजून आम्हाला सहकुटुंब इथे उजवलं आणि पूजा करूनच पोथी पोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला संधी जो योग या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखाने महाराष्ट्रातलं कारखान्यातलं वैभव आहे आम्ही लहानपणापासून या कारखान्याच्या मोठेपणाबद्दल या कारखान्याच्या वैभवाबद्दल त्या ठिकाणी ऐकलं होत मध्यंतरीचा काळ असा आला की कारखान्याला गर्द लागेल आणि आपल्याला काही लोकांना कल्पना असेल की मी इकडे सभा घ्यायला पण काही गावागावात काही गावाचे लोक असतील एक निवडणूक झाली त्याच्यामध्ये अभिजित पराभव झाला पण ते निर्णय डेली मोबाईल पॅनल टाकलं होतं मला काय माहित नव्हतं भाऊ या कारखान्याला ताकद द्या परंतु नशिबात असायला लागतं मला वाटतं विठ्ठल कारखान्याचं नशीब अभिजीतच्या हातूर लोकांचं हे त्या ठिकाणी होतं आणि म्हणून मग त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी इथल्या सभासदांच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी उडी घेतली आणि खरं म्हणजे पहिले ते कारखान्याकडे आमच्याकडे कर्ज मागायला आले त्यावेळेस कारखान्याची एवढी लायबिलिटी होती की जगातली कुठलीही बँक मदत करू शकते परंतु मला मध्ये एक वेगळा स्पार्क दिसत होतो करण्याची उमेद त्याच्यामध्ये होती आणि मुंड जर योग्य वेळी या ठिकाणी ताकद दिली गेली नाही तर कारखानाही त्या ठिकाणी अडचणीत राहील इथल्या सभासदांवर कायमचं संकट त्या ठिकाणी राहील ने नेता त्या ठिकाणी उद्याला तोही त्या ठिकाणी मागे जाईल नावभेद होईल आणि मग असं करताना हा कारखाना या ठिकाणी उभा राहिला आपण सगळ्यांनी या ठिकाणी अभिजितच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला या कारखान्याचा नेतृत्व त्यांच्याकडे दिला मी पहिला मुली टाकायच्या कार्यक्रमाला का मी त्या ठिकाणी आलो होतो आपले शहाजी बाबू नव्हते आणि तिथपासून आपल्या विश्वासाला न जाता या ठिकाणी अभिजित काम करताना मला दिसतोय एक कारखाना करताना दुसरा कारखाना असं करत करत आज या ठिकाणी कारखानदारीशी संबंध नसताना साखर कारखानदाराच्या पोटी जन्माला आले असताना केवळ तुमच्याविषयी प्रामाणिक त्याच्या मनामध्ये संविध होती म्हणून आज कारखाना या ठिकाणी प्रगतीला जाताना दिसतोय आणि आम्ही कारखान्यांना तर मदत करत असतो खरं म्हणजे मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कार्यक्षेत्र मुंबई परंतु या ठिकाणी ग्रामीण भागातले कारखाने अडचणीत आले तर त्या ठिकाणी त्या कारखान्यांना ताकद देणं त्यांना ऊर्जिता अवस्था आणणं त्यांचं एक्सपान्शन असेल आम्ही मदत करत असतो परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं कारखाना अडचणीतला बाहेर काढण्याचं धडसानी काम या राज्यात कुणी केलं असेल तर ते अभिजित पाटलांनी ताकदीनं केलं आणि म्हणून मुंबई जिल्हा बँक पूर्णपणे तातडीनं त्यांच्या मागे काल होती आज आहे आणि उद्याही कामासाठी त्या ठिकाणी कधी आयुष्यात केलेलं काम सांगत नाही परंतु मध्यंतरी आपल्या कारखान्याची कार कार थोडी अवघड परिस्थिती लोनच्या संदर्भात झाली आणि आम्हाला काळजी असते आपण एन पी जायला त्यामुळे आम्ही जी बोला भाऊ दर तात्पुरता आम्हाला रिलीफ द्या आपण ती वेळ काढून गेली नंतर आम्ही जी सर्व आपलं ते अकाउंट त्या ठिकाणी अत्यंत सुस्थितीत आणलं कारण शेवटी एकदा पाय व जो कारखाना असो किंवा बँक असो तर पुन्हा त्याला उभारी घ्यायला काय त्रास असतो याची मला पूर्ण कल्पना आहे आणि मग जर मेहनतीतनं एवढा कारखाना उभा केला आज हजारो लोकांचं भविष्य या कारखान्यावर आहे अशा वेळेला खालीचा वाटा म्हणून त्याच्या मागे उभं राहण्याची संधी त्या ठिकाणी जर मिळत असेल तर पाटुरंगानेच आपल्याला माझ्या या मायबाप जनता दर्शनासाठी त्याच्या मागे उभं राहण्याची त्या ठिकाणी शक्ती आणि ताकद दिली असं मला या ठिकाणी वाटतं आज विठ्ठल एवढा त्यांना पावला की या विठ्ठल कारखान्याचा चेअरमन होत असताना विधिमंडळाच्या सभागृहात येण्याचं काम आपण सगळ्यांच्या आशीर्वादाला उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी विधिमंडळात कामकाज चालू आहे विधानसभेच्या आपल्या तालुक्यामध्ये मतदारसंघात काम सुरू आहे आणि शेवटी अशा प्रकारे काम करणारे आमदारच ग्रामीण भागात हवे खऱ्या अर्थानं कारखानदार ही ग्रामीण भागाची मुख्य आर्थिक उलाढाल करणारी संस्था आहे परंतु तुलनेवानं कारखाने सहकारी सारखे कारखाने खाजगी झाले खाजगी चालले परंतु सहकारी कारखाना अडचणीत यायला लागले का बाबा तोच कारखाना तीच जमीन तीच मशिनरी खाजगी झाला की चालतो सहकारी असला की त्या ठिकाणी नाही याचा केलं पाहिजे कारण लोकांची चिंता नाही मला कारखाना नफ्यासाठी पाहिजे मला कारखाना श्रीमंत होण्यासाठी पाहिजे मला माझ्या पिढ्यांसाठी उद्धारासाठी कारखाना पाहिजे परंतु सहकारी तत्वावर लोकांचा कारखाना असतो तो लोकांसाठी असतो म्हणून अभिजितने सहकारी कारखान्यावर त्या ठिकाणी प्रेम केलं आणि लोकांसाठी त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून बघा आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला हे कुठल्या पक्षाचे आहेत कुठल्या जाती धर्माचे आहेत यापेक्षा माझ्या शेतकऱ्याला ताकद देतोय माझ्या शेतकऱ्याचा ऊस उत्पादक शेतकरी आहे त्याला जर कारखाना चालला नाही तर ना ना त्याच्यावर आर्थिक संकट येईल त्याच्या घरचा संसार कसा चालावा त्याच्यावर कसली आहे आणि म्हणून जर एखादा तरुण भतकरू तरुण ताकदीनं त्या ठिकाणी मैदानात उभा असेल तर त्याला ताकद दिली पाहिजे या भावनेतनं मला वाटतं किती अभिजित किती पैसे दोनशे सदुसष्ट कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्याच्यात आर्थिक सक्षम कारखाना झालाय मला वाटतं अत्यंत चांगलं व्यवस्थापन आहे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहो ते आणखी या ठिकाणी मोठे होऊ आणि इथल्या शेतकऱ्यांचे चांगल्या पद्धतीनं त्यांच्या हातून सेवा व्हावी आपण आणखी भोजन त्या ठिकाणी आपण करतायत सी एन जीचा प्रस्ताव आहे आपल्या साठी सुद्धा आणखी काही पैसे लागले नक्की आपल्याला उपलब्ध होत या ठिकाणी देतो कारण जो काम करतो जो लोकांच्या भल्याची चिंता करतो जो आपल्या राज्याच्या विकासासाठी हातभार लावणारा प्रकल्प आज हिमतीनं त्या ठिकाणी यशस्वी करत असेल तर आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे त्यांच्या मागे ताकदीनं या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि त्याच भावनेनं एका भावाच्या नात्यानं जेव्हा जेव्हा आम्ही त्या ठिकाणी सांगतो त्यावेळेला मी त्याच्या सोबत असतो भविष्यातील त्या ठिकाणी त्यांनी जे जे प्रकल्प चांगले तिथल्या जनहितासाठी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घेतील आम्ही सारे मी असेल आदरणीय मुख्यमंत्री मोदय असतील त्यांच्या मागे ताबतीनं या ठिकाणी असू हा विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे मुख्यमंत्रीच या ठिकाणी येणार होतात अभिजितची तशा प्रकारची अपेक्षा होती परंतु त्यांचा प्रतिनिधी म्हणून का होईना यायची संधी मला या ठिकाणी मिळाली दे। आणि मला तेवढा कॉन्फिडन्सचा विश्वास आहे अभिजितलाही माहिती आहे मी बोललो की माननीय मुख्यमंत्र्यांचा बोलत असता आणखी भक्कम त्या ठिकाणी कार्य हे आहे प्लॅनचं ओपनिंग त्यावेळेला निश्चितपणे शंभर टक्के आपण माननीय मुख्यमंत्र्यांना गळ घालू आणि या इंद्र शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शेतकऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी येतील विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे एक पांडुरंगाची पवित्र बोली आहे विठ्ठलाच्या नावानं कारखाना हा होता आणि विठ्ठल साखर कारखाना बंद पडणं किंवा तो चालू नाही हे खऱ्या अर्थानं भक्तांसाठी या महाराष्ट्राची सुद्धा नामुष्की होती त्याच्यामुळे तो कारखाना पूर्ववत करण्याचं पुढण्याचं काम सुद्धा पांडुरंगाचा भक्त म्हणून आपण या ठिकाणी केलेलं आहात आपण यशस्वी होत जाणार आपल्या नावाचं अभिजीत आहे त्याच्यामुळे आपली जी आता मी आत्मविश्वास या निमित्तान व्यक्त करतो आपलं वीस लाखाचं टार्गेट आहे मला वाटतं राज्यात सगळ्यात मोठं टार्गेट आहे का राज्यात सगळ्यात मोठ म्हणजे पंधरा सोळा पर्यंत जातात परंतु वीस लाखाचं काढत घेणं एक मोठा धाडशी अशा प्रकारचा टप्पा आणि टार्गेट त्यांनी या ठिकाणी ठेवलंय निश्चित ते या ठिकाणी यशस्वी होईल आज पोथी पूजन झालेलं आहे आणि पोथी पूजन होत असताना पोत्याचं रक्षण करणारे आमचे सौभाग्यवती पण आहेत आपण काय आपलं जमून सगळं आणतो पण पोत्यात टाकून रक्षण करण्याचं काम जे करत त्या माझ्या सौभाग्यवती याही आल्यात आणि चिरंजीव पहिल्यांदाच आहे तेही आम्ही तिच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी निश्चित शेतकऱ्यांसाठी समाजासाठी सुद्धा आदर्श वगैरे प्रकारचं काम करतील आणि त्याच्यामुळे कौटुंबिक वातावरणात हा कार्यक्रम होतो काय असतं कार्यक्रम तर दहा हजार वीस हजाराचे होतात परंतु त्याच्यात आपलेपणा प्रेम नसतो आज अभिजितने मला बोलवलं आणि आमचं कुटुंब तुमचं कुटुंब हा एक विठ्ठल परिवार म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित आहोत आणि हेच आपलं कुटुंबाचं नातं आपला स्नेह त्या ठिकाणी भविष्यात चिंकन होत आई जगदंबा पाटो रुक्माई तुम्हाला सगळ्यांना उदंड आयुष्य देऊ आणि तुमच्या या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे आर्थिक सुबत्ता येऊ आपल्याला भरभराट हो अशी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो अभिजितला खूप खूप शुभेच्छा देतो मला बोलवलं माझ्या हस्ते पोत्याचं भूमिका आपलं उद्घाटन केलं माझा हात नशीबवान आहे घेतली जेव्हा निवडून आलो तेव्हा बाराशे कोटीची बँक होती यात पंधरा हजार कोटीवर त्या ठिकाणी केलेली त्याच्यामुळे माझा हात लागतो तिथं त्या ठिकाणी भरभराट आहे आपल्याला वीस लाखांचं टार्गेट पूर्ण होईल होईल त्यामध्ये मला आपण शुभेच्छा देतो आपल्या सर्व संचालक मंडळ सभासदांचा आशीर्वाद त्यांच्या मागे राहू कारण आपण त्यांची ताकद आहा आपण त्यांची प्रेरणा जर सभासद नसतील तर तुमच्या विश्वासावर आणखी एक प्रगतीचे टप्पे ते नक्की या ठिकाणी पार पडतील हा विश्वास आहे पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या वतीनं सुद्धा आपल्या सगळ्यांना या पोथी निमित्ताने निमित्तानं शुभेच्छा देतो मला या ठिकाणी बोलावलं आपले मनानं सन्मानित केलं मान दिला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आज कार्तिकी आहे या ठिकाणी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि पांडुरंग प्रार्थना करतो की सगळ्या भक्तजनांचं आपण संरक्षण करतो आशीर्वाद देतो माझ्या या पांडुरंगाच्या भूमीतील या शेतकऱ्यांना आपण उदंड आयुष्य आणि त्यांना यश मिळो पांडुरंगाचा आशीर्वाद आपला सगळ्यांना मिळव खूप खूप शुभेच्छा धन्यवाद शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी अग्रवेट घेऊन येत आहे सर्व्हिस क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र तेही फायदेशीर घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी अॅग्रेवेट पीठाची गिरणी आजच घेऊन जा त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप चार्जर पंप दुरुस्ती सह उपलब्ध यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध पीव्ही सी फिटिंग उपलब्ध प्लब् समृद्धी रबर खराचे आजार ऊट बस करण्यास सुलभ किंवा गोचिड व सडांच्या आजारापासून यामध्ये समृद्धी प्लस समृद्धी रबर मॅट उपलब्ध रोग व बजाज फायनान्स उपलब्ध डेअरी दे। फार्म इक्विपमेंट मध्ये कॅन फायबर पाट्या पाण्याचा जार जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी अॅग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थनगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट